दिवस ना सगळा झोपून काढला आणि संध्याकाळच्या टायमिंगला ना चहा टोस्ट खाऊन पहिले दवाखान्यात गेली. दवाखान्यात जाण्याची तर माझी दुसरी बारी होती, कारण मागच्या वेळी लग्नाला जायचं होतं म्हणून ना पहिले इंजेक्शन घेऊन तात्पुरती बरी झाली होती. आणि गावाकडे थंडी इतकी बेकार पडली ना, त्याच्यामुळे डबल मला सर्दी खोकला झाला.
दवाखान्यात
दवाखान्यात ना गर्दी नसल्यामुळे पटकन नंबर आला आणि त्याच्यामुळे ना येता येता मेडिकलमधून गोळ्यासुद्धा घेऊन आलो. आणि घरी आल्यानंतर मॅडमला काय घरात बसायचं नव्हतं, मग तिला घेऊन ना थोडी बाहेर सर्दीमुळे ना आवाज तर खूपच बदललाय आणि सर्दीमुळे तोंडाला काही चव नव्हती, त्याच्यामुळे नाही ते पावभाजी बनवायला घेतली होती.
गेले.
आणि थंडी म्हटलं की खूपच भाज्या वगैरे येतात, त्याच्यामुळे ना आज पावभाजी बनवायचा बेत केला होता. मग इथे पटकन वाटाणा सोलायला घेतला तर मॅडमची लुडबुडमध्ये मध्येच चालू होती. मग इथे सगळ्या भाज्या अशा कट केलेल्या भाज्या ना सगळ्या अशा धुवून घेतल्या.
करून घेतली.
आणि पावभाजी बनवायला ना मला स्पेशली खूप आवडतं, कारण बनवायला सुद्धा इझी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे ही. मग इथे ना थोडंसं बीटसुद्धा घातलं होतं, कारण बीटाने ना खूप छान कलर येतो आणि चवसुद्धा छान लागते. मग शिजलं एवढं ना पाणी कुकरमध्ये घातलं आणि कुकर ठेवून दिला गॅसवरती.
नंतर
नाही तर मी आठ नऊ पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, दोन टोमॅटो घेतले होते आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला होता. सगळं ना छान असं मिक्सरवरती प्युरी करून घेतली. आणि जेव्हा केव्हा मी पावभाजी बनवते ना तेव्हा अशीच प्युरी करून घेते.
आणि
पावभाजी म्हटली तर कांदे तर खूपच आले. मग इथे मोठे मोठे कांदे चिरून घेतले आणि शिमला मिरची सुद्धा बारीक अशी कट करून घेतली. आणि ते आपल्या भाज्या सुद्धा छान शिजल्या होत्या, मग त्या सुद्धा मॅश करून घेतल्या.
छान
असं ताजं ताजं लोणी काढलं होतं. मग इथे एक चमचाभर लोणी घातलं आणि त्याच्यामध्ये दोन चमचा ना तेल घालून घेतलं. तेल असं गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये जिरे टाकून सगळा कांदा टाकून घेतला. नंतर ना शिमला मिरची टाकून मस्त असं फ्राय केलं आणि नंतर ती प्युरी बनवलेली सुद्धा त्यात टाकून घेतली आणि मस्त अशी भाजून घेतली. नंतर इथे पावभाजी मसाला घातला आणि लाल तिखट आणि धनेपूड घातली. मस्त असं तेल सुटूपर्यंत छान अशी भाजी सगळी भाजून घेतली. जेवढी आपण जास्त भाजू ना तेवढी पावभाजी छान लागते. आणि नंतर चवीनुसार मीठ घातलं आणि आपण मॅश केलेली भाजी सगळी त्याच्यामध्ये टाकून घेतली.
भाजी
म्हटली ना तर ती बटरशिवाय अपुरीच असते. मग इथे आणखी एक चमचा भर मी लोणी टाकून घेतली आणि खूप सारी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतली. इकडे पावभाजी शिजते तोपर्यंत इकडे मी पाव सुद्धा पटकन भाजून घेतली आणि नित्याची लुडबुड सुद्धा ना मध्ये मध्येच असते.
घेतली.
मग तिला घेऊनच ना सगळे पाव असे भाजून घेतले आणि सगळ्यांनी मस्त अशी पावभाजी एन्जॉय केली. तुम्ही सुद्धा नाही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि थंडीत सुद्धा गरमागरम काहीतरी खायला हवंच असतं.
ना.
जेवण वगैरे झालं आणि ना मी ते गरम पाणी करून घेतलं होतं, कारण डॉक्टरने सांगितलं होतं की वाफ वगैरे घ्या. मग काय डॉक्टरांनी सांगितलेले रूल फॉलो तर करायलाच पाहिजेत. चला मग मिनी ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.